खर शेवटी समाज रस्त्यात उभा आहे आणि ज्या समाजासाठी आपण करतो त्यांना डावलून जाणं पुढं बरोबर नाही त्यामुळं ते, ते जाण्याचं नाही सांगू शकणार ना। पण आता जवळपास दहा साडे दहा वाजेत आले आम्ही काही एक दीड घंटा चालणार आहेत फक्त दर दिवसच्या नियमाप्रमाणे आणि गाड्यात बसू आमचा जो ठरलेला मार्ग आहे त्या मार्गानं आम्ही लोणावळ्याकडे जाणार आहे तुम्ही येत आहे त्याला बऱ्यापैकी तुम्हाला प्रतिसाद मोठ्या प्रमाणावरती मिळतो आहे सरकारनं त्याची दखल घेतली काल एक समिती येऊन गेली तुमच्याकडे त्या समितीबरोबर झालेली चर्चा फिसकटली आहे तुम्ही आता आणखी तुमच्याशी डायलॉग सुरू आहे का सरकारचा कुणी कुणी संपर्क केला आहे आणि नेमका आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमच्याशी चर्चा करतोय कोण नाही फिसकटली कुठे आलेच नाही फिसकटायचं काय समजा गेले आणखी ना आलेच नाही गेले काम के आले नाही सांगता येऊ शकते येणार होते आले नाहीत येतील आज येतील नाही सचिवालयातून कुणाचा संपर्क झालाय का मंत्री स्तरावर कोणाचा संपर्क झालेला आहे का तुमच्या जाण्याच्या नियोजनाबद्दल तुम्हाला काही सूचना देण्यात आलेल्या आहेत का मुंबई मध्ये जमावबंदी लागू आहे तर तुम्ही येऊ नका किंवा विनंती वाजा कुठलीही चर्चा शासन म्हणून तुमच्या सोबत आतापर्यंत झाली आहे का झालीच नाही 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 झाली नाही आणि जमावबंदी हे एवढ्या मोठ्या शहरात कायम कायमस्वरूपीच लावली जातेच परंतु लोकशाही मार्गानं एखादी मागणी करताना तो संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे त्याप्रमाणे आम्ही अमोरवनुपोषण करायला चाललो त्यामुळं त्यांनी दुसऱ्या कारणासाठी एकशे चौवेचाळीस लागू केला असा ना त्या शहरात कंपल्सरी तो आठ चार दिवसाला लावलाच जातो आमच्याच वरती आमच्यासाठी लावलाय असं आम्ही अंगावर घेण्याची काय गरज नाही वाहनांना पण बंदी करण्यात आली मुंबईमध्ये वाहनांना नो एंट्री अशा प्रकारचं सांगण्यात आलं सगळ्या वाहनाला आपल्यासोबत आमच्या एकटेच वाहन करायचं सगळ्याच करावं लागेल मुंबईत आय त्या आम्ही कशाने जायचं मग विशेष अधिवेशन बोलवत आहेत असं सांगितलं जाते मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे मागासवर्ग आयोगाकडून हे सगळं सर्वेक्षण जे ते पूर्ण झालं विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचा कायदा करणार असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं तुमची पुढची भूमिका काय असणार आहे तुम्हाला हे कन्वे झाले का माध्यमांमधून बातम्या सुरू जर असं असेल तर तुमची पुढची भूमिका काय की तुम्ही मुंबईला जाण्यावरती ठाम आहात चोपन्न लाख नोंदी मिळालेल्या आहेत ओबीसी आरक्षणातल्या मराठ्यांचे ते प्रमाणपत्र आम्हाला वाटप वितरित केलेले पाहिजेत त्याच्या परिवाराला पण वाटप केलेले पाहिजेत आणि जो सगळ्या सोयऱ्यांचा गणगोता ते सगळ्या सोयऱ्यांचा शब्द त्यात ॲड केलाय त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यासाठी म्हणजे ज्याची नोंद मिळाले नाही त्याच्यासाठी त्याची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घेतली तर आम्ही पहिल्यापासूनच सांगतो आम्हाला मुंबई जायची हाऊस नाही आहे आणि ते जर घेतलं तर आम्हाला काय अडचण असण्याचं कायदेशीर आहेत त्या गोष्टीच एनकॉर्पोरेट करता येतील किंवा घेता येतील त्याच्याच आधारावर ते त्या आरक्षण देता येईल असं सरकार सातत्यानं म्हणत आहे तुमची सगळे सोयरे ही जी टर्म आहे ही टर्म कायदेशीर दृष्ट्या त्याच्यामध्ये बसत नाही असं यापूर्वीही स्पष्ट करण्यात आलेले काल संभाजीराजे कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हटलं की भावना आणि कायदा या दोन्हींची सांगड घालून या आरक्षणाचा निकाल लवकर सरकारनं लावावा आंदोलनकर्त्यांनीही कायद्याची बाजू जी आहे ती समजून घ्यावी तुमच्या बाबतीमध्ये एक असं मत तयार आहे का की तुम्ही केवळ तुमच्या हेका लावून धरताय कायदेशीर बाजू जी आहे ती तुम्ही ग्राह्य धरत किंवा जे ते तुम्ही मान्य करत नाही तुमच्यावर टीका करणारे अनेकदा असं तुम्ही रोज वेगवेगळ्या मागण्या करता कोणची केली एकदा समोर येऊन सांग म्हणा नवीन मागणी कोणची केली कारण आमचा हेका फेका नाही आमचा सगळ्या स्वयरांचा शब्द जेजनी घेतलेला आहे जे ज्यांना कायद्याचा अभ्यास न्याय देतील न्याय मंदिरात सगळ्यांना त्या जजनं दोन न्यायाधीशांनी तो शब्द घेतलेला आम्ही नाही दिला नारंगे पाटील येत आहेत त्यांच्यासोबत लाखो लोक आहेत आणि याचा परिणाम कदाचित वेगळा असू शकतो याची जाणीव असून देखील सरकार कुठं तुमच्याकडे किंवा या समाजाकडे दुर्लक्ष करत का तीच तर एक आता आम्हाला एक प्रकार वाटतोय की इतका मोठा समुदाय येतो आणि त्यांनीच केलेल्या त्यांनीच दिलेल्या शब्द आम्ही बोलतो आणि ते नेमकं त्यांनी दिलेल्या शब्दावरच काम करत नाहीये असं हे का चालत नाही थोडा वेळ द्यावा लागतो तुम्हाला थांबवण्याचे खूप प्रयत्न केले मात्र जर अंगी काय असं म्हणाले ते तर असं का करताय सरकारला वेळ का देत नाहीये अधिवेशन घेऊन आम्ही आधी अरक्षणाचा प्रश्न मार्गी लाव असं सरकार म्हणतंय परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे सात महिने वेळ दिला आणि किती द्यायचं असतं याच्यापेक्षा महाराष्ट्रात जर कोणी एखाद्या आंदोलकांनी वेळ दिलेला असला तर एखादा मला दाखवा काल काल, काल। म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी सर्टिफिकेट्स वाटायला सुरुवात केलेली आहे परंतु आंदोलनकर्त्यांनी पण आवाहन करावं लोकांना की त्यांनी त्यांची कागदपत्र द्यावी तिथे जाऊन त्यांनी नोंदी बघाव्यात तुम्ही लोकांना काही आवाहन कराल का की ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा कागदपत्र मिळतात त्यांनी तिथे जाऊन अर्ज करावेत ते जाऊन बघावे असं उलटं नसतं ज्या गोष्टी सरकारला माहिती झाल्या त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या असतात जसं की एखादा जर डांबरी टाकला त्यांनी तर जाहिरात देऊन सांगतात आम्ही ही डांबरी केली ना आम्हाला मतदान करा तसं गावात तुम्हाला सापडलेल्या चौपन्न लाख नोंदी ह्या ग्रामपंचायतला चिटकावं लागतात लोकांना माहीत होतं मग नोंद सापडली ती मुडील वाचता ती का गोरगरीब लोकाला हे सरकारचं काम आहे त्यांना ते करावं लागतं अर्ज द्यायला लोक तयार आहेत काल विभागीय आयुक्त आणि कलेक्टर आले होते औरंगाबादचे तर तुम्ही नेमक्या कोणत्या दुरुस्त्या त्यांना सांगितलेल्या आहेत आणि नेमकी काय चर्चा झाली दुरुस्त्या नाही हेच आता जे सांगितलं तेच त्रपन्न लाख नोंदी तुम्ही सापडल्यात तुम्ही घोषणा केली ते प्रमाणपत्र वितरित का केले नाहीत हे आमचं म्हणणं होतं आणि त्या परिवारांना त्यांच्या नातेवाईकांना का प्रमाणपत्र त्याचा लाभ दिला नाही आणि तुम्ही जो शब्द घेतला होता उपोषण सोडताना सात मंत्री सचिव होते कलेक्टर होते विभागीय आयुक्त होते मंत्री होते आमदार होते त्याच्या जेस होते दा, दा, म्हणजे जे कायदाच बनवते असं शिष्टमंडळ इतकं ताकदीचं त्यांचं तज्ञ आलो होतं त्यांनी घेतलेल्या सगळ्या सोयांच्या शब्दाचा व हुकूम काढा हे म्हणणं आहे आमचं बाजून आणखी काही वकील वगैरे देऊन Uh, सरकारसोबत uh, तुमची किंवा म्हणजे समाजाची बाजू मांडणार आहात का यापूर्वी ज्या पद्धतीनं झालेलं होतं विनोद पाटीलही आहेत पण तुम्ही कायदेशीर मुद्द्यांवरती सातत्याने तुमच्यावरती जो आक्षेप येतो की तुम्ही कायदेशीर मुद्द्यांवरती बोलत नाही तुम्ही वेग डिमांड करता म्हणजे uh, अनिश्चित अशा स्वरूपाच्या मागण्या करता ज्याला कायदेशीर चौकट नसते कुठली तर तुम्ही हे खोटं ठरवण्यासाठी काही कायदेशीर मार्गानं सर्वोच्च न्यायालयामध्ये जे किरोटी पिटिशन सुरू आहे त्याच्यामध्ये तुमची बाजू मांडणार आहात का किंवा तुम्ही पार्टी होणार आहात का कायदेशीर बाजू मांडत नाही हेच चुकीचं आहे भारत देशात जे ओबीसी बांधवांना आरक्षण दिलं कोणाची नोंद नाही एकतर नोंद शासकीय असावं लागते किंवा ती जमात मागास सिद्ध असावी लागते मराठा या दोन्हीमध्ये पण आहे गायकवाड कमिशननं ते रद्द झालं ती भाग वेगळा पण मागास सिद्ध केलं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी आरक्षणाचं सापडल्या या अगोदर भारत देशात कोणाचं सापडलेलं नाही मग ओबीसी आरक्षणात घेणं हे सरकारचं क्रम प्राप्त आहे मग आमच्या नोंदी सापडलेल्या असून आम्ही घ्या म्हणतो हे काय सुनावणी सोडून काय त्या अपेक्षा आहेत आपल्याला आणि या सुनावणीबद्दल तुम्ही काय सांगा चांगलं देऊ करो ती सुनावणी ओपन कोर्टात घेण्यात यावी तरच ते आरक्षण टिकू शकतंय ते जर त्याची हिरिंग जर चेंबरला झाली तर फक्त निकाल वाचला जाईल ज्या मान्य न्यायालयाने त्यावेळेस त्रुटी भरून काढायचं सांगितलं होतं त्या सयासाठी भोसले साहेबाच्या समितीनं त्रुटी भरल्या होत्या तो अहवाल वाचन झाला पाहिजे गायकवाड सुद्धा आयोग वाचन झाला पाहिजे तरच ते आरक्षण टिकेल परंतु इंदिरा साहानीचं जे जर सांगते पन्नास टक्क्याचं वर गेलं तर टिकत नाही पुन्हा आम्हाला तेच पाडे वाचावं लागते आणि त्यापेक्षा जर ओबीसीत मध्ये सापडलं तर मराठ्यांना सुनावणी झाली तर तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल जर न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने हे मान्य केलं तर त्याला त्याला जोडून प्रश्न आहे आणखी ज्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाचं बेंच बसलेलं आहे आणि केस लॉ झालेलं आहे म्हणजे मोठं बेंच बसून निकाल जे आहेत ते कायदा म्हणून कन्सिडर केले जातात अशा केसेसमध्ये क्युरोटी के पेटिशन जरी झालं तरी आतापर्यंत एकाही खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं मूळ निकालाच्या वेगळा निकाल दिलेला नाही याचा अर्थ या पूर्वी जो सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल आहे मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण देता येणार नाही तो त्याचा साधारण क्युरोटी पेटिशनमध्ये वेगळा फार निकाल येईल अशी अपेक्षा करण्यात अर्थ नाही असं अनेक कायदेशीर कायदे तज्ज्ञांचं म्हणणं आहे तसं जर झालं तर मग नेमकी तुमची भूमिका काय असेल किंवा त्याची काही अल्टरनेटिव्ह तयारी बी तयार आहे तेच मी प्रत्येक आपल्या बांधवांच्या माध्यमातून सांगतो ते टिकणारच नाहीये तर त्यापेक्षा पुन्हा आम्हाला आंदोलन करून तेच पाडे वाचण्यापेक्षा मराठ्यांच्या उभीमध्ये सापडल्यात तर मराठा आणि एकच आहे तो कायदा पारित करा हेच म्हणतो आम्ही पुन्हा पुन्हा तेच खेटे मारण्यापेक्षा आता ते सरकारनं स्पष्ट करायला पाहिजे आम्ही त्यांना दीड महिन्यापासून विचारतो ओबीसी संघटनाकडून विरोध होतोय बडे म्हणले की जर जरांनी मुंबईत मोर्चा काढला असेल तर आम्ही मुंबई बंद करू जाते तर कसं तुम्ही सरकारला समाजाला बघतो आम्हाला मुंबई बंद पाडायला थोडं चालवतो आम्ही मुंबई बंद पाडायला त्यांनी यावं आम्ही एक लेजिटिमेट मुद्दा असा आहे की तुम्ही आता पुण्यामध्ये आलात चाळीस लाख लोकसंख्येचं हे शहर तसं स्टँड स्टील झाले तुम्ही येणार तुमच्यासोबत लाखो लोक येणार गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणावरती येणार सगळ्या शहरामध्ये धाकधुक आहे रोजचे रुटीन ज्यांचे कामाला जायचे शाळांना जायचे सगळे डिस्टर्ब झालेले पुण्याच्या जा। बाबतीमध्ये हे घडतं आहे कारण तुम्ही आता आल्यापासून सगळ्यात मोठं शहर पहिल्यांदा पुणे लागलं आहे तुम्हाला आता तुम्ही जेव्हा जा मुंबईत जाल तेव्हा परिस्थिती आणखी बिकट असेल त्याच्यामुळं एका अर्थानं राज्य जे ते राज्यच स्टँडस्टील झाल्यासारखा सा तशी परिस्थिती आहे लोक जे आहेत ते भेटत तुम्हाला शंभर रस्ते त्यातला एका बाजूचा जर आम्हाला दिला तर आम्ही सुद्धा तुमचेच आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललो तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो उलट तुम्ही आम्हाला तांब्या भरून पाणी दिलं पाहिजे कारण आम्ही तुमच्या दारातून चाललो आम्ही रोज बसण्यासाठी नाही आयलो तिथे कायदेशीर लढाई रस्त्यावरची लढाई कोण म्हणलं तुम्हाला कायदेशीर आहे आम्ही कायदेशीर लढायचं ओबीसीच्या नोंदी सापडल्या दादा ओबीसीतल्या आरक्षणातल्या विरोध केला म्हणून कायदा तसा चालत असतो का मी विरोध केला तुम्हाला म्हणून माझंच ऐकन कायदा कुणी म्हणलं म्हणून तसं होत नसतं ते होणार पण नाही नोंदी कुणबी समाजाच्या सापडलेल्या आहेत तुम्ही कुणबी आणि मराठा एक आहे ही मागणी जी फॅक्ट वरती जी मागणी मान्य मागताय तुम्ही त्याचा अर्थ असा होतो की कुणबी आणि मराठा एकच आहेत हे सरकारनं मान्य करावं जे कायदेशीर आणि तांत्रिकदृष्ट्या दोन्ही दृष्ट्या शक्य नाही ते शक्य असल्याचं कुठलं लेजिटिमेट फ्रॅक्शन तुमच्याकडे आहे का किंवा तशी काही चौकट आहे का की कुठल्या बेसिसमध्ये हे बसवता येऊ शकतं आता याच्यापेक्षा काय बेस पाहिजे मराठ्यांच्या आज चोपन्न लाख नोंदी ओबीसीत असलेल्या कुणबी म्हणून सापडला याच्यापेक्षा काय बेस असायला पाहिजे आणि त्र्याऐंशी क्रमांक पण सांगतो ओबीसी ज्या जाती घातलेल्या त्यातल्या त्र्याऐंशी क्रमांकावर मराठा तत्स म्हणून कुणबी हे एकच आहेत म्हणून सांगितलंय याच्यापेक्षा त्यापेक्षा हे पण पुरावा महत्त्वाचा आहे की ऐंशी वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात मराठा हा कुणबी असलेला आहे याच्यापेक्षा बेस काय पाहिजे सापडतात मुंबई जाऊन पुढचा प्लॅन काय आहे कसा असेल पुढचा आमरण ओपोषण माझं समाज समाज जाऊन बसतो छगन भुजबळ वर तुम्ही टीका केलेली आहे सभेमध्ये दाखवतो दाखवतो म्हणजे तसं नाही का त्यांचं काय वैयक्तिक आमचं माणसाशी बांधाला बांध नाही म्हणून त्यांनी वावरात जनर चालली विचाराला विरोधी व्यक्तीला नाही त्यांच्या विचाराला विरोधी मग ते बी दाखवतो म्हणले ते माग म्हणले कोयतीच घेऊन येतो म्हणलं ये मग असं म्हणजे तो विरोध नाही वाटप झाले दोन दिवसात चर्चा झाली आरक्षणाचा प्रश्न मिटला आम्ही मागितला त्यांना त्या दिवशी डाटा द्या ना लाते डाटा तर असेल ना दादा प्रमाणपत्र दिले दादा तुम्हाला दिलेलं मला माहित नाही डाटा तर असेल ना शासनाकडे मला द्या ना पण मुख्यमंत्री म्हणतात दोन गोष्टी तर मुख्यमंत्री म्हणतात की ज्यांची नोंदी सापडतात त्यांना आम्ही सगळ्या दुन्यावर आहे मी आता सत्तर वर्षी आणखी मुंबई पोस्ट तारखेवर दुसरे सगळ्यावर विश्वास ते सव्वीस ला सांगणार आहे मी मीडियाच्या बांधवाला त्याविषयी सांगितलं मी सव्वीस नावच ओपन करणार मनोज आता राजकारण द्यावा येणार आहे लोकसभा निवडणुकीत आपले माणसं उतरावीत असे आवाहन केलं जाते काय करतात तिकडं नका ओढू मला मला तिकडचा लोढच येतो ते फोडाफोडी खाऊ खाऊ घाला लागतो कारण पैसे लागले आम जो काही नाही ती मार्गच आमचा नाही आमचं आपलं आहे सामाजिक आमचा आमचा एकच मार्ग आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं हो। आणि समाजा समाजात ते निर्माण होऊ नये यासाठी सरकार पाहिजे आपल्यासोबत चर्चा करणार आहे का आणि ती चर्चा कधी होणार आहे काय निरोप तुम्हाला आहे का सरकारकडून आजच्या चर्चेत नाही निरोप नाही परंतु ऐकण्यात येत आहे की आज कुणीतरी चर्चा करणार आहे आणि आयुक्त सुद्धा काल आले नाहीत बहुतेक आज येतील নাইলে আমি হলু হলু পুরো চ